आणि अचानकच ठरलं की अनुभव सांगायचा, तर संध्याला काहीतरी सांगायचं आहे पटकन. बोला.
मॅडम, मला पिरियड आला ना खूप त्रास व्हायचा, मला गोळीच खावा लागायची, पण आता अ, ह्या टायमिंगला तर खावाच नाही लागली. आणि पिरियड पण मला तीन महिन्यानंतर यायची, नाही तर दोन महिन्यांनी यायची. ती पण आता ह्या मंथला रेग्युलरच आली.
बघा, आपण मागच्या मागच्या का एका महिन्याच्या कालावधीमध्ये केव्हा तरी पीसीओडीच्या त्रासापासून मुक्त व्हा हा सेशन घेतला होता.
मला तो प्रॉब्लेम, मला पण तोच प्रॉब्लेम होता. मी चेक केलेलं ना, मला सांगितलं होतं, त्यामुळे मला पारी रेग्युलर नव्हती येत. पण ह्या महिन्याला रेग्युलर आली. मी रे रेग्युलर मेडिटेशन पण केली ह्या मंथला.
खूप सुंदर. आता आपण थर्ड डिग्री पूर्ण करायचं राहिलो अजून, बरोबर ना?
हो.
Thank you म्हणा युनिव्हर्सला.
आणि काही त्रास पण नाही झाला मला, नाही तर मी एक दिवस झोपूनच राहते, मी उठत नाही. <laughs> मी कंटिन्यू काम केलंय आज दिवसभर, तरी काही नाही त्रास. <laughs>
या ब्रह्मांडामध्ये जी ऊर्जा आहे ना, या ऊर्जेचा योग्य उपयोग केला तर काहीही साध्य होते. आलं लक्षात?
आणि ऍसिडिटी होती ती पण गेली माझी.
खूप सुंदर, खूप छान. आणि विशेष संध्याला फार मेजर ऍसिडिटी होती, हो ना संध्या?
हो, खूप द- लय म्हणजे लय प्रॉब्लेम होता मला ऍसिडिटीचा.
खूप छान. तर
आता खूप छान वाटतंय मॅडम. <laughs> खरंच खूप छान वाटतंय. ऍसिडिटी गेली आणि पीसीओडी गेलाच वाटतंय आता.
गेलाच, गेलाच, कायमस्वरूपी गेला.
<laughs>
ओके.
गाठ सांगितली होती माझ्या पोटात, दोन तीन इंचाची गाठ सांगितली होती उजव्या साईडला.
बर.
हो, त्याचे आम्ही काही ऑपरेशन नाही केलं, पण डॉक्टर म्हणले होते पाहू पाच सहा महिन्यानंतर गोळ्या खा तुम्ही, पाहू आपण जर नाही कमी झाली तर करू म्हणले होते.
हं, बर.
पण अं, काही नाही केलं आम्ही त्याच्यावर बी काही नाही केलं.
आता काय करायचं?
आणि सोनोग्राफी केली, सोनोग्राफी केली, त्याच्यात रिपोर्ट आला की काहीच नाहीये म्हणून.
शा- बस बस, युनिव्हर्सला thank you म्हणा, मग झालं काम.
मागच्याच महिन्यात सोनोग्राफी केली होती आम्ही, तर ते म्हणले काहीच नाहीये.
येस.
परत मला मुतखड्याचा पण त्रास होता, तर त्यात मुतखडा पण नाही निघाला.
छान, खूप सुंदर. बस स्वतःला शाबासकी द्या, कारण तुम्ही नियमित मेडिटेशन करत आहे. संध्या अं, संध्या जुडल्या होत्या सेशनला मागच्या बॅचला, हो ना संध्या?
आत्मा नमस्ते.
आणि तेव्हापासून ते मेडिटेशन, हा सप्टेंबरच्या बॅचला, आणि तेव्हापासून त्या मेडिटेशन करत आहे.
सप्टेंबरच्या बॅच.
लक्षात घ्या, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि मध्ये त्यांच्या आईचं एक ऑपरेशन होतं. महत्वाच्या कामामुळे त्यांनी एक ते दीड महिना गॅप घेतला.
त्यात गॅप घेतला होता मध्ये मी.
आणि आणि आता या बॅचला थर्ड डिग्रीला आले आहेत.
हो.
म्हणजे लक्षात घ्या, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर तीन महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या तब्येतीवर काय विजय मिळवला, लक्षात येते. सेकंड डिग्रीचंच मेडिटेशन केलं, आता त्या तुमच्यासोबत थर्डला आल्या. जो मेडिटेशन नियमित करणार तो रिझल्ट देणार. आणि रिझल्ट कोणाला देणार? स्वतःला. ओके, मला काही मला काही कोणाकडून रिझल्ट नको आहे. तुम्ही स्वतःच्या तब्येतीवर विजय मिळवा, स्वतःचं आरोग्य संपन्न व्हा, बस हेच मला हवं आहे. हा, आणि एकट्या संध्याच नाहीये, तर मी विशेष करून महिला मंडळाला मंडळाला विशेष करून सांगेल की अक्षरशः दोन दोन इंचाच्या किंवा त्याही पेक्षा मोठ्या गाठी पिरियडच्या वेळेस पडून गेल्या आहेत सेकंड डिग्रीमध्येच. आता हे ना हे ह्या सगळ्या गोष्टी महिला मंडळांना सगळ्यांसमोर शेअर करण्याची एक ला-, सरम अशी वाटत असते, म्हणून त्या, त्या पद्धतीनं नाही सांगू शकत. पण कित्येक जणांचे हे जे प्रॉब्लेम आहेत ना, हे पूर्ण सॉल्व्ह झाले आणि म्हणून त्या हिमतीवर त्या आठ मागच्या आठवड्यामध्ये की त्या अगोदर आपण एक सेशन घेतलं की PCOD मुक्त जगा. हे काही मॅडम फक्त सेशन घेतात विषय मिळवावा म्हणून नाही, अगोदर रिझल्ट घेतो आपण त्या गोष्टीवर. एक नाही, दोन नाही, जवळजवळ पंधरा ते वीस केसेस जमा करतो आणि मग त्या विषयावर शिक्कामोर्तब करून सेशन घेतो. असा प्रवास असतो. आणि म्हणून तेवढ्या विश्वासाने सांगितलं जातं की हो, बदल होतो, फक्त करा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःवर प्रेम करा. आणि हे सगळे आजार निर्माण का झाले? तर स्वतःचा केलेला राग, स्वतःचा आलेला ते चिंता, द्वेष आणि ते आजकालचे आपलं ते रुटीन सगळं आहे ना, धावपळीचं आयुष्य, ह्यामुळे हे प्रॉब्लेम आलेले आहेत. आणि मग जर निर्माण आपण केले आहे तर त्यापासून सुटका करण्याची क्षमता पण कोणामध्ये आहे? आपल्यामध्येच आहे.
आपल्यामध्येच आहे.
हा, आहे की नाही? तर आपण त्यावर काम करूया आणि नक्कीच रिझल्ट मिळवूया. एकट्या संध्यानी आज शेअरिंग केलाय, संध्याने हिंमत दाखवली या विषयावर बोलण्याची. खरंच पहिले तो स्वतःला शाबासकी द्या संध्या, कारण तुमचं एक शेअरिंग, मला तर आज शेअरिंग घ्यायचंही नव्हतं पण वेळ होता म्हटलं तर बघूया, मला काहीतरी छान छान गोष्टी ऐकल्या की दिवस अधिक ते सेशन अधिक छान वाटते. तर संध्याने शेअर केलं.
आणि माझे मिस्टर माझं काहीच ऐकत नव्हते. आता प्रत्येक डिसिजन घेताना विचारतात हा करू का असं म्हणून, नाही तर काहीच नव्हते ऐकत.
याला हा ऐकणं नाही म्हणत संध्या, याला याला ऐकणं नाही म्हणत.
<laughs>
हे बघा, या ठिकाणी ना आपली बऱ्याच वेळा शब्दांमध्ये गफलत होते. अं, कोणत्याच महिलांना असं नसते वाटत की त्यांनी माझं ऐकावं, ऐकावं नाही, तर येथे ना गैरसमज असा होतो, तर कुठेतरी महिलेला तुमच्या निर्णयामध्ये तिची सोबत हवी असते. असंच म्हणायचं ना संध्या?
की तुम्ही एखादं काम करताय का ग, आपण करायचं का हे काम?
हो.
असं एक कुठेतरी सल्ला मसलत हवा असतो. असंच हवं असते ना संध्या आपल्याला? की आपल्या शब्दाला मान किंवा बाबा कुठेतरी तुलाही विचारात घ्यायचं आहे की हे घर तुझं सुद्धा आहे. आणि मग अ, काही घ्यायचं, खरेदी करायची आहे, काही विक्री करायची आहे किंवा एखादा निर्णय घ्यायचा आहे, तो निर्णय घेत असताना त्या घरातल्या महिलेचं कुठेतरी मत विचारामध्ये घ्यावं, असं तिला नेहमी वाटत असते. आणि खरं म्हटलं ना तर बदल स्वतःमध्ये होतो. आपला चिडचिड, आपलं ते मानसिक ताण किंवा आपला तो राग राग रागा यावर ताबा येतो. आणि ताबा आल्यामुळे साहजिकच आपली एनर्जी लेवल वाढल्यामुळे समोरचे लोक आपल्याला विचारतात की का ग, काय करायचं इथे? बदल त्यांच्यामध्ये नाही झाला आहे, बदल स्वतःमध्ये झाला आहे. कायम लक्षात ठेवा. ते तसेच होते, त्यांना आपल्याला कुठंतरी विचारांमध्ये घ्यायचंच होतं. तुमचंही अस्तित्व, माझंही अस्तित्व माझ्या घरात आहेच. फक्त ऊर्जेसोबत जोडल्यानंतर ते अस्तित्व माझं काय आहे मला समजायला लागते. आलं? हा तो सन्मान आपला आपल्याला मिळायला लागतो. असं होतं रेकीमध्ये आल्यानंतर. कारण रेकी रेकी म्हणजे काय तर दिव्य ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा. त्यांनाही आशीर्वाद दिले, त्यांनाही छान ऊर्जा दिली. बदल का झाला? बदल माझ्यामध्ये झाला. माझी एनर्जी लेवल चेंज झाली आणि माझी एनर्जी लेवल चेंज झाल्यामुळे हे आजूबाजूचं वातावरण चेंज झालं. त्यांचा माझ्याप्रती बघण्याचा दृष्टिकोन बदलला, कारण माझा आभा छान झाला. ओके, हे विज्ञान आहे ह्या सगळ्या गोष्टींमागचं.
हो, आणि थकवा पण येत नाही दिवसभर काम असलं तरी.
हम्म. म्हणजे आपण म्हणतो ना की घरामध्ये पण एक मान सन्मान.
मी पाचलाच उठते मेडिटेशन करायला.
छान. घरामध्ये सुद्धा एक मान सन्मान हवा असतो. प्रत्येकाला वाटतो ना की कुठेतरी माझ्याही शब्दाला एक मान असावा. आज काय भाजी करू? तर मला, अगं तुला आवडते ती कर ना, तुझ्या आवडीची आम्ही सगळे खाऊ. हा पण एक शब्द खूप गरजेचा असतो ना कधी कधी, आहे ना? किंवा तुझ्या आवडीचं एखादं काय आहे, तुला काय आवडते हे विचारणं सुद्धा खूप गरजेचं वाटत असतं. तर महिलांच्या इच्छा खूप छोट्या छोट्या असतात आणि त्या तर नक्कीच पूर्ण होतात ऊर्जेमध्ये आल्यानंतर. <laughs> खूप सुंदर संध्या, खूप सुंदर. असाच प्रत्येक दिवशी ऊर्जेचा छान अनुभव घ्या. ती दिव्य ऊर्जा आपल्या कुटुंबाला सुद्धा पुरवा, सगळ्यांच्या आरोग्यामध्ये सुधार घडवून आणा छान. आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.